नमस्कार छोट्या मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत एक ते वीस पर्यंतच्या अंकांचे वाचन. चला पाहूया. एक,
एक, दोन, तीन, चार,
दोन, तीन, चार, पाच,
पाच, सहा,
सहा, सात,
सात,
आठ,
आठ,
नऊ,
नऊ,
दहा, अकरा,
दहा, अकरा,
बारा,
बारा,
तेरा,
तेरा,
चौदा,
चौदा,
पंधरा, सोळा,
पंधरा, सोळा,
सतरा, अठरा, एकोणवीस,
सतरा, अठरा, एकोणवीस,
वीस.
वीस.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.
Thank you.